नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांना मोदक फार प्रिय आहेत आणि बाप्पांच्या आगमनानंतर पुढचे दहा दिवस जे आहेत ते एकदम जल्लोषात, आनंदात, उत्साहात जाणार आहेत. आणि ह्या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पांसोबतच आपल्यालासुद्धा हे विविध प्रकारचे मोदक जे आहेत ते खायला मिळणार आहेत. तर आज आपण बाप्पांच्या आवडीचे मेवा पाक मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काजू, बदाम, मखाणा, किसमिस, एक कप खोबऱ्याचा किस आणि पाच ते सहा पिस्ता घेतलेले आहेत. तर आता हे सर्व साहित्य जे आहे तर आपण तुपावर परतून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये दोन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये ह्यामधले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये मी पहिल्यांदा काजू आणि बदाम परतून घेत आहे. तर इथे काजू आणि बदाम जे आहेत ते मी जवळजवळ पंधरा ते सोळा अशा प्रमाणात घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी काजू बदाम लालसर रंगावर तुपावर तळून काढून घेतले आहेत. एका प्लेटमध्ये हे काजू बदाम काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी मखाणासुद्धा तळून घेत आहे. तर मखाणा जो आहे तो छान कुरकुरीत असा ह्या तुपावर परतून घ्यायचा आहे. आणि हे मोदक करण्यासाठी मी मेवा वापरलेला आहे, त्यामुळे हे मेवा पाक मोदक आहेत. तर मखाणासुद्धा तुपावर परतून घेतलेला आहे, कुरकुरीत असा हा भाजून घेतला. आता त्याच पॅनमध्ये मी खोबऱ्याचा किस भाजून घेत आहे. तर खोबऱ्याचा जो डोल असतो, वाळलेल्या खोबऱ्याचा डोल, तर तो किसून घेतलेला आहे. आणि हा जो खोबरा आहे ना तो खूप चविष्ट असा लागतो, त्यामुळे मी इथे वाळलेल्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. तर हा खोबऱ्याचा किससुद्धा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर हे खोबरं भाजताना मी ह्यामध्ये तूप वापरलेलं नाही आहे. आता ह्या पॅनमध्ये मी आणखी एक चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप जे आहे ते वितळवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये किसमिस जे आहेत ते तळून काढून घेत आहे.
किसमिससुद्धा छान तळल्या गेलेले आहेत, ते पण आता आपण एका परातीमध्ये काढून घेतले. आता हे जे तळून काढलेले साहित्य होतं तर ते थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी आता काजू, बदाम आणि मखाना मिक्सरच्या पॉटमध्ये घालून जाडसर अशी त्याची पावडर तयार करून घेणार आहे. तर मिक्सर जो आहे तो पल्स मोडवर फिरवत ही पावडर तयार करून घ्यायची आहे. चालू बंद मिक्सर करत ही पावडर जी आहे ती तयार करायची आहे. तर ह्यामध्ये काही काही बदामचे तुकडे राहिलेले आहेत तर ते मी काढून घेते आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर बघू शकता छान जाडसर अशी मी पावडर तयार केलेली आहे. तर खोबऱ्याचा किससुद्धा थंड झाला आहे. थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत असा हा खोबऱ्याचा किस झालेला आहे आणि हाताने स्मॅश केल्यानंतर एकदम बारीक होत आहे. तर सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण झालेलं आहे तयार तर ते किती आहे मोजून घेते. तर मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे. तर या कपमध्ये मी मोजून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते दीड कप भरलेलं आहे. तर मिश्रण जे आहे ते दीड कप आहे. तर त्याच्या निम्मे मी इथे गूळ घेत आहे, पाऊण कप गूळ घेतलेला आहे. तर पॅनमध्ये मी एक चम्मच तूप टाकून घेतलं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी एक चम्मच खसखस घातलेली आहे. तर खसखस ही तुपावर परतून घ्यायची आहे आणि खसखस घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण ह्या मेवा पाक मोदकमध्ये ही खसखस जी आहे ती खूप छान वाटते. खसखस परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी चिरून घेतलेला गूळ घातला आणि गूळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे हा गूळ.
गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये वरील मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा जर आपण पाक तयार केला तर मोदक जे आहेत ते कडक तयार होतील, त्यामुळे गूळ जे आहे ते फक्त वितळवून घ्यायचा आहे, त्याचा घट्ट असा पाक तयार करायचा नाही आहे. तर संपूर्ण मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अगदी दोन छोटे चम्मच पाणी घालून घेतलेलं आहे. मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मोदकांचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी एक चम्मच तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ आहेत हे. जर तुम्हाला तीळ आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चम्मच इथे मी विलायची पावडर घातली आहे आणि पिस्ता जो कट करून ठेवलेला होता तर तो सुद्धा घालून घेतला. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये हे जे मिश्रण आहे ते मी काढून घेतलं आहे आणि थोडं थंड करायचं आहे. अगदी कोमट असं करायचं आहे आणि मिश्रण जे आहे ते कोमट झाल्यानंतर ह्याचे आपण मोदक करून घेणार आहोत. आणि हे जे meva modal आहेत तर ते चवीला खरंच खूप अप्रतिम लागतात. तर इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे, तर त्यामध्ये मी आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण घालून घेते आणि मोदक तयार करून घेत आहे. तर छान असे हे मोदक तयार होतात. बघू शकता मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक जे आहेत ते करून घेत आहे. आणि आपण ह्या वेळेस विविध प्रकारच्या मोदकांच्या रेसिपीज बघणार आहोत. तर ही आजची माझी पहिली रेसिपी आहे मोदकाची.
ह्यापुढेही आपण दहा दिवसांसाठी दहा प्रकारच्या मोदकांच्या रेसिपीज बघणार आहोत. तर त्यामुळे माझ्या चॅनलसोबत तुम्ही कनेक्ट राहा आणि चॅनल बघत राहा, माझ्या रेसिपीज ज्या आहेत त्या बघत राहा. तुम्हाला विविध प्रकारच्या रेसिपीज बघायला मिळतील. आणि हे जे मोदक आहेत ना ते खरंच चवीला खूप अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की करून बघा, लक्षातसुद्धा येणार नाही की आपण कशाचे मोदक तयार केलेले आहेत. इतके चविष्ट असे हे मोदक तयार होतात. तर आजचे हे मेवा पाक मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर प्लीज कमेंट करा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.